नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर लेखा व कोषागार विभागाअंतर्गत कनिष्ठ लेखापाल या पदासाठी मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो आपण संपूर्ण माहिती एवढीमध्ये बघणार आहे. फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, त्याच पद्धतीने मित्रांनो शैक्षणिक पात्रता, जागा किती आहेत, तुम्हाला कागदपत्रे कोणते लागणार आहेत, संगणक आणि टायपिंगचे अर्थ का, ओके, ही संपूर्ण महत्त्वाची माहिती आपण एवढीमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी या वेबसाईटची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही इथे येऊ शकता. ओके, इथे नाही तुम्हाला दिसून जाईल कनिष्ठ लेखापाल संवर्गातील सरळ सेवेच्या रिक्त पदाच्या भरतीची छत्रपती संभाजीनगर विभागाची जाहिरात. ओके, तर इथे तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट PDF असा ऑप्शन दिला आहे. ओके, इथे क्लिक करून तुम्ही संपूर्ण जाहिरात आहे ती डाउनलोड करू शकता. ओके मित्रांनो, नागपूर आणि पुणे विभागाची जी जाहिरात आहे, ओके, कनिष्ठ लेखापाल पदाची, तर ते फॉर्म भरायची प्रोसेस सध्या चालू आहे. ओके, त्याच पद्धतीने आपण आता छत्रपती संभाजीनगरची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्याबद्दल माहिती बघणार आहे. तर मित्रांनो इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर संपूर्ण PDF open होईल अशा पद्धतीने. ओके, तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील सरळ सेवेने भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ओके, तर मित्रांनो हा संपूर्ण विभाग आहे छत्रपती संभाजीनगरचा. ओके, तर इथे तुम्हाला माहिती दिलेली आहे, तुम्हाला इथे वेबसाईट दिलेली आहे. ओके, तर या वेबसाईटवर क्लिक करून आता जी आपण वेबसाईट बघितलेली आहे तिथेच तुम्हाला या भरती संदर्भात संपूर्ण अपडेट आहे ते भेटून जातील. ओके, तर तुम्हाला पदाचं नाव दिलं आहे, वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार. ओके, तुम्हाला 29,000पासून ते 92,000पर्यंत वाढू शकतो. ओके, पुढे तुम्हाला एकूण पदे 42 पदे आहेत. ओके, इथे जागा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो तुमचा फॉर्म भरायची जी तारीख आहे ती 18 जानेवारीपासून ते 16 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 16 तारीखच असणार आहे. ओके, 16 फेब्रुवारी. नंतर परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला ही जी वेबसाईट आहे ती तुम्हाला अपडेट भेटून जाईल. ओके, तर ही वेबसाईट तुम्हाला ही सेव्ह करून ठेवायची आहे. ओके, पुढे मित्रांनो तुम्हाला तुमच्या कॅटेगरीज ज्या वॅकन्सीज आहेत ते दिलेल्या आहेत. ओके, जे 42 वॅकन्सीज आहेत तर त्या संपूर्ण इथे कॅटेगरीज दिलेल्या आहेत. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण आणि महिलांसाठी 2-2 जागा आहेत. माजी सैनिक आणि पदवीधर अंशकालीन उमेदवार यांच्यासाठी 1-1 आहेत. अनुसूचित जमाती म्हणजे STसाठी सर्वसाधारण महिला नंतर माजी सैनिक 1-1 जागा आहेत. नंतर NTRसाठी 1 जागा आहे महिलांसाठी. ओके, नंतर NT मित्रांनो महिलांसाठी 1 जागा आहे. पुढे NT साठी मित्रांनो सर्वसाधारण आणि महिलांसाठी 1-1 जागा आहेत. NTDसाठी मित्रांनो सर्वसाधारणासाठी 1 जागा आहे. नंतर इतर मागास प्रवर्ग म्हणजे OBC कॅटेगरीसाठी महिला आणि सर्वसाधारणासाठी 3-3 जागा आहेत. नंतर माजी सैनिकसाठी 1 जागा आहे. नंतर पदवीधर अंशकालीन आणि भूकंपग्रस्त यांच्यासाठी 1 जागा आहे. ओके, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBCसाठी मित्रांनो माजी सैनिकसाठी 1 जागा आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWसाठी मित्रांनो सर्वसाधारण 2 जागा आहेत, महिलांसाठी 1 जागा आहे. नंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी 1 जागा आहे आणि प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा आहे. ओके, तर ह्या मित्रांनो तुमच्या लेवलला तुम्ही संपूर्ण ज्या जागा आहे तुम्ही बघून घ्यायच्या आहेत. सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग.
सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयांच्यासाठी मित्रांनो सर्वसाधारण एक जागा, महिला, नंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू, माजी सैनिक एक जागा आहेत आणि पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांच्यासाठी पण एक जागा आहे. ओके, राखीव म्हणजे ओपनसाठी मित्रांनो सर्वसाधारणसाठी 3 जागा आहेत, महिलांसाठी 2 जागा आहेत, नंतर माजी सैनिकसाठी एक जागा आहे, नंतर पदवीधर अंशकालीन आणि प्रकल्पग्रस्त एक एक जागा आहेत. ओके, तर ह्या सर्व जागा मित्रांनो तुम्ही बघून घ्यायच्या आहेत. पुढे तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वाची सूचना दिलेल्या आहेत. ओके, तर मित्रांनो तुम्हाला इथे वेबसाईट दिलेली आहे, इथे तुम्हाला संपूर्ण अपडेट भेटून जातील. तर इथे मित्रांनो महत्त्वाचा पॉईंट दिला आहे, वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडा दाखला, माध्यमिक SSC परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, नंतर वय व अधिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. ओके, तर मित्रांनो तुमच्या वयाच्या पुराव्यासाठी तुमच्याकडे जर जन्माचा दाखला किंवा शाळा सोडा दाखला किंवा माध्यमिक म्हणजे दहावीचं जे सर्टिफिकेट आहे ते असेल तरी सुद्धा तुम्हाला ते ग्राह्य धरण्यात येईल. ओके, पुढे शैक्षणिक अर्हतेसंदर्भात आवश्यक माहिती दिलेल्या क्रमाने नमूद करावे. संबंधित परीक्षेच्या गुणपत्रिकेवरील दिनांक हा शैक्षणिक अर्हता धारण केल्याचा दिनांक समजण्यात येईल व त्या आधारे उमेदवाराची पात्रता ठरवण्यात येईल. ओके, तर मित्रांनो तुमचे जे लास्ट इयरचं मार्कशीट आहे, ओके, तुमच्या डिग्रीचं जे लास्ट इयरचं मार्कशीट आहे त्याच्यावरची जी डेट आहे तर तीच डेट तुम्हाला तीच डेट आहे ती अंतिम तारीख जी आहे ती समजण्यात येईल. ओके, पात्रता म्हणून तुमची शैक्षणिक पात्रता म्हणून. ओके, तर फॉर्म भरायच्या मित्रांनो जर शेवटच्या तारखेनंतर जर तुमची डिग्री कंप्लीट होत असेल तर ती पात्र धरण्यात येणार नाही. ओके, तर आधीच कंप्लीट पाहिजे तुमची डिग्री जी आहे ती. ओके, गुणांऐवजी श्रेणी पद्धत असल्यास कागदपत्र पडताळणीचे वेळ उमेदवारांनी गुणपत्रकासोबत श्रेणीची यादी सादर करावी. ओके, मित्रांनो तुम्हाला जर मार्क सिस्टीम नसेल, ओके, तुमच्या गुणपत्रिकेवरती जर तुम्हाला ग्रेड सिस्टीम असेल तर तुम्हाला जे आहे श्रेणी पद्धतीची श्रेणीची जी यादी आहे, ओके, तर ती तुम्हाला सादर करावं लागेल तुमच्या गुणपत्रकासोबत. ओके, तर तुम्हाला मित्रांनो कॉलेजमध्ये जे घेऊन यावं लागेल. ओके, पण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची मित्रांनो प्रक्रिया दिलेली आहे. ओके, तुम्हाला सगळ्यात आधी प्रोफाईल निर्मित करावं लागेल, नंतर अर्ज सादर करावा लागेल, नंतर तुम्हाला पेमेंट करावं लागेल. ओके, तर ही संपूर्ण माहिती आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. ओके, तर त्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणारच आहे. ओके, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलचं बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. ओके, म्हणजे तुम्हाला वेळ ज्या नोटिफिकेशन भेटत राहील. मित्रांनो पुढे तुम्हाला प्रोफाईल निर्मितीबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. ओके, तर ही मित्रांनो तुम्ही वाचून घ्यायची आहे, आपण फॉर्म भरताना ही माहिती बघणारच आहे. ओके, पुढे तुम्हाला परीक्षा केंद्राबद्दल माहिती दिली आहे. सदर परीक्षा छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली. ओके, तर निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल. ओके, तर मित्रांनो फॉर्म भरताना तुम्हाला 3 एक्झाम सेंटर जे आहेत ते निवडायचे आहेत. ओके, तुमच्या हॉल तिकीटवरती मित्रांनो जर त्या 3 सेंटरपैकी जर तुम्ही जे एक्झाम सेंटर निवडलेले आहेत, ओके, त्याच्यापैकी जर तुम्हाला एक्झाम सेंटर भेटलं नाही तर तुम्हाला जे एक्झाम सेंटर भेटणार आहे ते तुम्हाला त्या हॉल तिकीटवरती त्याची माहिती भेटून जाईल. ओके, पुढे तुम्हाला छायाचित्र, फोटो, स्वाक्षरी याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो फोटो अपलोड करताना तुम्हाला त्याचे जे मित्रांनो जे साईज आहे तुम्हाला ती डायमेन्शन जे आहे ते तुम्हाला 3.5 सेंटीमीटर आणि उंची जी आहे तुम्हाला 4.5 सेंटीमीटर ठेवायची. ओके, जर तुम्ही सेंटीमीटरमध्ये साईज करत असाल तर. ओके, जर तुम्ही पिक्सलमध्ये करत असाल तर तुम्हाला 140 इंटू 180 पिक्सल करायचे. ओके, म्हणजे तुम्हाला रुंदी 140 आणि हाईट 180 ठेवायची. ओके, पिक्सलमध्ये. आणि साईज मित्रांनो तुम्हाला 80 केबीच्या 200 केबीच्या दरम्यान ठेवायचे आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचे सिग्नेचर पण अपलोड करावं लागेल. तर मित्रांनो ब्लॅक पेन यूज करायचं तुम्हाला तुमचे सिग्नेचर करताना. ओके, काळ्या शाईचा बॉल पेनने पांढऱ्या कागदावर सही करावी लागेल. ओके, त्याचं डायमेन्शन तुम्हाला 140 इंटू 180 पिक्सल ठेवायचं आहे. 80 केबीच्या 200 केबीच्या दरम्यान तुम्हाला याची जी साईज आहे तुम्हाला ठेवायची. ओके, तरी महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्हाला इथे इन्स्ट्रक्शन दिले आहेत त्याच पद्धतीने तुम्हाला ते फोटो आणि सिग्नेचरची साईज करायची. ओके, तर त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला ही संपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना भरावी लागेल. पुढे तुम्हाला अर्ज सादरीकरण इथे माहिती दिली. ओके, इथे तुम्हाला वेबसाईट दिली आहे. तर मित्रांनो हे एकच वेबसाईट आहे. ओके, ही जे आपण आता वेबसाईट बघितली आहे तर इथेच तुम्हाला सर्व अपडेट आहे तुम्हाला भेटून जातील. ओके, पुढचा महत्त्वाचा पॉईंट बघा मित्रांनो, उमेदवाराचे नाव किंवा त्याचे तिचे वडील, पती इत्यादीचे नाव अर्जामध्ये बरोबर लिहिलेले असावे, जसे ते प्रमाणपत्र, गुणपत्रिका, ओळख पुराव्यामध्ये दिसते. ओके, कोणताही बदल तफावत आढळल्यास उमेदवार अपात्र ठरू शकते. तर मित्रांनो फॉर्म भरताना तुमचं जे 10वीचं सर्टिफिकेट किंवा मार्कशीट आहे, ओके, त्याच्यावर तुमचं जे नाव आहे त्याच पद्धतीने तुम्हाला नाव टाकायचं आहे फॉर्म भरताना. ओके, आणि तुमच्या ID प्रूफसोबत तुमचं जे नाव आहे ते एक्झॅक्टली मॅच झालं पाहिजे. ओके, त्याच्यामध्ये जर काही तफावत असेल तर तुम्हाला जे आहे ते एक्झामला प्रॉब्लेम होऊ शकतो. ओके, आणि ज्यांच्या नावात बदल झाला आहे लग्नानंतर ते पण माहिती आपण पुढे बघणारच आहे. ओके, तुम्हाला इथे मित्रांनो कागदपत्रे दिलेले आहेत. तुम्हाला फॉर्म भरताना कोणते डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी लागणार आहेत ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर मित्रांनो इथे जे एक डॉक्युमेंट दिलेले आहेत ते हे संपूर्ण म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी दिलेले आहेत. ओके, ते तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहेत. ओके, तर याच्यापैकी तुमचे जे डॉक्युमेंट कॅटेगरी तुम्हाला जे आहेत तर तेच डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करायचे आहेत. ओके, तर सगळ्यात तुम्हाला 10वीचं सर्टिफिकेट लागणार आहे. ओके, SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता. पुढे मित्रांनो तुम्हाला संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्येच, ओके, तुम्हाला जे आहे तुम्हाला सेव्ह करून ठेवायचे आहेत, तुमचा फोटो आणि सिग्नेचर सोडून. ओके, फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला JPG किंवा JPG फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे आणि बाकीचे डॉक्युमेंट तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून ठेवायचे आहेत. ओके, 50 KB ते 500 KBच्या आतच तुम्हाला साईज करून ठेवायचे. ओके, पुढे तुम्हाला वयाचा पुरावा आताच आपण माहिती बघितली आहे. ओके, नंतर जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा. शैक्षणिक अर्हता म्हणजे मित्रांनो तुमचे जे डिग्रीचं सर्टिफिकेट आहे, ओके, तुम्हाला डिग्रीचं सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. ओके, तुमची डिग्री कंप्लीट पाहिजे. एनी ग्रॅज्युएट इथे फॉर्म भरू शकता. ओके, कोणत्याही शाखेतील पदवी असेल तर तुम्ही इथे जे आहे ते फॉर्म भरू शकता. नंतर तुमच्याकडे टंकलेखन प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे एकदा इंग्लिश 40 असणं आवश्यक आहे किंवा मग मराठी 30 असणं आवश्यक आहे. ओके, दोन्हीपैकी तुमचं कोणतंही एक असेल तरीसुद्धा तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. ओके, दोन्ही असेल तरीसुद्धा चालतील. ओके, नंतर MSCITबद्दल माहिती दिली आहे. तर मित्रांनो MSCIT किंवा मग तुमचं CCC वगैरे जर कोर्स झाला असेल तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही जर फॉर्म भरताना मित्रांनो येस केलं तर तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल. ओके, तर तुमच्याकडे नसेल तर इथं काही गरज नाही, तुम्ही जे आहे ते नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत हे डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. ओके, MSCIT किंवा मग तुमचं जे संगणक अर्हता जे असेल ती तुमच्याकडे जे सर्टिफिकेट असेल ते, ओके, तुम्ही 2 वर्षाच्या आत हे देऊ शकता नियुक्तीच्या दिनांकापासून. तर आता नसेल तर सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. पुढे राखीव प्रवर्गातील उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र म्हणजे तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे तुम्हाला लागणार आहे. नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. नंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, जर जे उमेदवार नॉन क्रिमिनलमध्ये येत असाल, ओके, तुमच्याकडे जे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे आणि ते डॉक्युमेंट मित्रांनो व्हॅलिड असणं आवश्यक आहे. ओके, व्हॅलिड म्हणजे चालू फायनान्शियल इयरला हे डॉक्युमेंट आहे ते व्हॅलिड असलं पाहिजे. ओके, त्याची व्हॅलिडिटी जर संपली असेल तर तुम्हाला याचा आरक्षणाचा लाभ भेटणार नाही. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. नंतर माजी सैनिक, दिव्यांग, नंतर खेळाडू, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन उमेदवार या आरक्षणाचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे पुरावा असणं आवश्यक आहे. ओके, पुढे विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा. ओके, तर मित्रांनो जर तुमच्या लग्नानंतर नावात जर बदल झाला असेल विवाहित स्त्रियांच्या बाबतीत तर तुमच्याकडे गॅजेट असणं आवश्यक आहे. ओके, तुम्हाला ते अपलोड करावं लागेल आणि तुम्हाला ते एक्झामच्या वेळेस सुद्धा लागणार आहे. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, नाही तर तुम्हाला एक्झामला जे आहे ते प्रॉब्लेम होऊ शकतो. ओके, तर हा ज्यांचं लग्न झालं आहे त्यांनी हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला कोणतं डॉक्युमेंट लागणार आहे ते पण आपण पुढे बघणारच आहे. ओके, महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर जर तुम्ही राहत असाल तर तुमच्याकडे तिथल्या अधिकाऱ्याचा जो दाखला आहे तो असणं आवश्यक आहे. Okay, hello hello hello, Maharashtra Karnataka border जर तुम्ही राहत असाल तर तिथल्या अधिकाऱ्याचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, नंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. त्यामित्रांनो ज्यांचं लग्न झालं आहे, ओके, ज्यांना 1 किंवा 2 मुले आहेत तर ते इथे पात्र असणार आहेत उमेदवार. ओके, ज्यांना 3 किंवा त्याच्यापेक्षा जास्त मुले असतील तर तुम्ही ते not eligible असणार आहात. ओके, तर तुम्हाला इथे फॉर्म भरता येणार नाही, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र फॉर्म भरताना कसं अपलोड करायचं, ओके, ते डाउनलोड कुठून करायचं ते संपूर्ण माहिती आपण फॉर्म भरायच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहे. त्याच्यामुळे पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, चॅनलचं बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, तुम्हाला जे अपडेट आहे ते वेळेवर भेटून जाईल. ओके, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असल्याचा पुरावा, तर तुमच्याकडे जर तुम्ही जर याच्यातून येत असाल, ओके, तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. पुढे स्वतंत्र सैनिकाचे पाल्य, तर मित्रांनो असे हे संपूर्ण डॉक्युमेंट इथे दिलेले आहेत. ओके, तर इथे मित्रांनो पॉईंट पण दिलेला आहे जो तुम्हाला मी सुरुवातीला सांगितला होता. उमेदवारांनी वरीलप्रमाणे त्यांना लागू असणारे कागदपत्रे अपलोड करावीत, म्हणजे तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत. ओके, पुढे परीक्षा शुल्क भरणं, इथे तुम्हाला परीक्षा शुल्क दिलेलं आहे. पदाचे नाव कनिष्ठ लेखापाल, खुला प्रवर्ग 1000 म्हणजे ओपनसाठी, नंतर राखीव प्रवर्ग 900 रुपये लागणार आहेत. ओके, आणि मित्रांनो हे पेमेंट जे आहे ते नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे तुम्हाला एकदा पेमेंट केल्यानंतर परत भेटणार नाही. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. पुढे तुम्हाला पेमेंट गेटवेच्या संदर्भात संपूर्ण इथं माहिती दिलेली आहे. अर्ज उपलब्धता इथे तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे जे आपण सुरुवातीलाच बघितली होती. तर 18 तारखेपासून जे तुमचे ते फॉर्म आहे ते भरायला सुरुवात होणार आहे. ओके, खाली तुम्हाला मित्रांनो सर्वसाधारण सूचना दिल्या आहेत, ह्या सर्व सूचना तुम्हाला मित्रांनो वाचून घ्यायच्या आहेत. ओके, तर अर्ज मराठी आणि इंग्रजी भाषेत दिलेला आहे. ओके, ऑनलाईन फॉर्म भरताना तुमचा जो अर्ज आहे तो मराठी व इंग्रजीमध्ये दिलेला आहे, पण मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरताना जी माहिती आहे ते तुम्हाला इंग्रजीमध्येच भरायची आहे. ओके, इंग्लिश लँग्वेजमध्येच माहिती भरायची आहे असं तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. ओके, नंतर मित्रांनो SSC अथवा तत्सम प्रमाणपत्रावरील नावाप्रमाणे अर्ज भरावेत, म्हणजे तुमच्या 10वीच्या मार्कशीटवरती जे नाव आहे तर तेच त्याचं नाव तुम्हाला अर्ज भरायचा. ओके, त्यानंतर नाव बदलले असल्यास अथवा प्रमाणपत्रावरील नावात कोणत्याही प्रकारचा बदल झाला असल्यास बदलासंबंधीच्या पुराव्यासाठी राजपत्राची प्रत म्हणजेच गॅझेट, ओके, किंवा अन्य परिपोषक कागदपत्रे पडताळणीच्या वेळी सादर करावी. तर मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. तुमच्या नावात जर बदल झाला असेल तर लग्नानंतर गॅझेट असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. तर मित्रांनो हे महत्त्वाचे पॉईंट्स दिलेले आहेत, हे बाकीचे पॉईंट तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. ओके, तुमच्या लेवलला तुम्ही हे पॉईंट वाचून घ्या. आपण जे महत्त्वाचे पॉईंट आहेत त्याचं आपण एवढीमध्ये बघणार आहे. नंतर मित्रांनो खाली तुम्हाला परीक्षेचे स्वरूप आणि दर्जा दिलेला आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि भौतिक चाचणी हे 4 विषय असणार आहेत. ओके, मराठी इंग्रजीचा दर्जा मित्रांनो उच्च माध्यमिक शाळांतर परीक्षा असणार आहे. ओके, नंतर सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी पदवी लेवलचा दर्जा असणार आहे. ओके, तर मित्रांनो प्रत्येक विषयासाठी 25 गुण, एकूण 25 प्रश्न आणि 50 गुण असणार आहेत, म्हणजे एक प्रश्न 2 मार्कासाठी, तर असे 100 प्रश्न असणार आहेत 200 मार्कासाठी आणि तुम्हाला 2 तास दिले जाणार आहेत. परीक्षेचा कालावधी 120 मिनिटे तुम्हाला भेटणार आहेत. ओके, तर मित्रांनो हे बाकीचे पॉईंट जे तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो तुमची जी परीक्षा आहे ती कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. ओके, सत्र 1 ते अंतिम सत्र म्हणजे मित्रांनो तुमच्या ज्या एक्झाम आहे ते म्हणजे जास्त सत्रामध्ये होऊ शकतात. ओके, तर सत्र 1 म्हणजे जे शिफ्ट आहे तुमची शिफ्ट 1 शिफ्ट 2 असे जे शिफ्ट असतात. ओके, तर त्याच्यानुसार जर हे जास्त शिफ्टनुसार जर तुमची एक्झाम आहे ती होऊ शकते. ओके, तर सत्र 1 ते अंतिम सत्र यामध्ये प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्याची कठीणता तपासण्यात येऊन त्यांचे समानीकरण करण्याचे पद्धतीने गुणांकन निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. ओके, म्हणजे नॉर्मलायझेशन पद्धतीने हे जे आहे ते तुमचे रिझल्ट जे आहे ते लागणार आहेत. ओके, खाली तुम्हाला अभ्यासक्रम दिलेला आहे मित्रांनो, हा संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला बघून घ्यायचा आहे जाहिरातमध्ये. ओके, पात्रता भारतीय नागरिकत्व, मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक. ओके, तुम्हाला पुढे डोमासाईलबद्दल माहिती दिली आहे, अधिवास प्रमाणपत्र. तर मित्रांनो तुमच्याकडे जर डोमासाईल सर्टिफिकेट जर नसेल, ओके, उपलब्ध नसल्यास तुमच्याकडे जन्म दाखला म्हणजे बर्थ सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ओके, सादर करणे आवश्यक आहे आणि त्याच्यावरती तुमचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला आहे त्याचा उल्लेख असणं आवश्यक आहे. ओके, तुमच्याकडे जर मित्रांनो जन्म दाखला नसेल तर तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असणे आवश्यक आहे. ओके, तर तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे, तुमच्याकडे हा जर असेल तो सुद्धा चालणार आहे. ओके, फक्त तुमचा जन्म महाराष्ट्र राज्यात झाला आहे याचा उल्लेख असणं आवश्यक आहे. ओके मित्रांनो, तुमचा जन्म जर महाराष्ट्र राज्यात झाला नसेल, ओके, पण तुम्ही जर महाराष्ट्र राज्यात राहत असाल तर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे आणि तुम्ही 15 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीपासून महाराष्ट्रात राहत आहात त्याचं तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट सादर करावं लागेल. ओके, तर हा पण पॉईंट लक्षात ठेवा जर तुमचा जन्म जो आहे महाराष्ट्रात झाला नसेल तर. ओके, पुढे तुम्हाला मित्रांनो वयोमर्यादा दिलेली आहे. ओके, तर ही वयोमर्यादा तुम्हाला संपूर्ण बघून घ्यायची आहे. मागास म्हणजे ओपनसाठी इथे मित्रांनो 38 वर्ष दिलेलं आहे. मागासवर्गीयांसाठी नंतर आर्थिक दुर्बल घटक अनाथ यांच्यासाठी 43 वर्षानंतर दिव्यांगांसाठी 45 वर्ष असं वय दिलेलं आहे. ओके, तर हे वयाचे तुम्हाला सर्व पॉईंट वाचून घ्यायचे आहेत. नंतर मित्रांनो शैक्षणिक अर्हता तुम्हाला दिलेली आहे. ओके, कोणत्याही शाखेतील पदवी एनी ग्रॅज्युएट इथे फॉर्म भरू शकतो किंवा त्याच्या इक्विव्हॅलंट तुमची कोणतीही पदवी असेल तरी पण ती चालणार आहे. ओके, नंतर तांत्रिक अर्हता मित्रांनो तुमची मराठी 30 किंवा मग इंग्लिश 40 असणं आवश्यक आहे. ओके, म्हणजे तुम्हाला माहिती कोणतंही एक सर्टिफिकेट तुम्हाला लागणारच आहे. तुमच्याकडे सर्टिफिकेट टायपिंग नसेल तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकणार नाही. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. नंतर शैक्षणिक नंतर पुढे मित्रांनो संगणक अर्हता दिलेली आहे. तर तुमच्याकडे मित्रांनो CCC किंवा MSIT वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्हाला चालणार आहे. ओके, संगणक अर्हता म्हणून किंवा मग त्याच्या इक्विव्हॅलंट तुमचा दुसरा कोर्स झाला असेल तर तो सुद्धा चालणार आहे. ओके, तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे नसेल तर मित्रांनो तुम्ही संगणकाचे जे अर्थ आहे ते नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत हे धारण करणे आवश्यक राहील. ओके, तर तुम्ही 2 वर्षाच्या आत हे तुम्ही देऊ शकता नियुक्तीच्या दिनांकापासून, तुमच्याकडे आता नसेल तर. पुढे मित्रांनो तुम्हाला प्रवेशपत्राबद्दल इम्पॉर्टंट माहिती दिलेली आहे. ओके, तर मित्रांनो तुमचं जे प्रवेशपत्र आहे ते तुम्हाला 7 दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही 7 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात येईल. आता जे आपण वेबसाईट बघितली होती तिथेच तुम्हाला हे जे आहे तुम्हाला भेटून जाईल. ओके, अपडेट. तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुम्हाला मेसेज पाठवण्यात येणार आहेत. ओके, तर इथे हा पॉईंट दिलेला आहे. परीक्षेच्या दिनांकापूर्वी 3 दिवस अगोदर प्रवेशपत्र प्राप्त न झाल्यास मित्रांनो तुम्हाला जे आहे त्यांच्या हेल्पलाईन नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. जर तुमचं जर हॉल तिकीट आला नाही तर ओके, 3 दिवस अगोदर तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करावं लागेल, तुम्हाला सांगावं लागेल. ओके, जर आलं नाही तर. नंतर मित्रांनो परीक्षेच्या वेळी स्वतःच्या ओळखीचा पुरावा तुम्हाला घेऊन जावा लागणार आहे. तुमच्या स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड, नंतर फक्त स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन. तर मित्रांनो याच्यापैकी तुम्हाला एक डॉक्युमेंट आहे तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे आणि तुम्हाला त्याची झेरॉक्स पण घेऊन जावं लागणार आहे. ओके, तर मित्रांनो हे पॉईंट लक्षात ठेवा. ओके, जर काही उमेदवार असतात मित्रांनो जे एक्झामच्या दिवशी जे आहेत ते त्यांच्याकडे झेरॉक्स नसते आणि ते झेरॉक्स दुकान शोधत असतात. ओके, तर तुम्हाला आधीच हे जे आहे डॉक्युमेंट आहे तुम्हाला झेरॉक्स करून ठेवायचे आहेत जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर. ओके, पुढे मित्रांनो इथे पॉईंट दिलेला आहे, विवाहित स्त्री उमेदवाराच्या नावामध्ये बदल केलेला असल्यास विवाह निबंधक यांनी दिलेला दाखला, विवाहित स्त्रियांच्या बाबतीत नावात बदल झाल्यासंबंधी अधिसूचित केलेले राजपत्र, नंतर त्याची छायांकित प्रत परीक्षेच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. ओके, जर मित्रांनो जे विवाहित स्त्री असतील ओके, तर तुमच्याकडे गॅजेट असणं आवश्यक आहे आणि तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट असणं पण आवश्यक आहे. ओके, तर हे पॉईंट लक्षात ठेवा. म्हणजे तुमचं लग्न झालं आहे म्हणून तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट लागणार आहे आणि तुमच्या नावात बदल झाला आहे याच्या बाबतीत तुम्हाला गॅजेट लागणार आहे, म्हणजे दोन्ही डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. ओके, नाही तर तुम्हाला एक्झामला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर हा पॉईंट लक्षात ठेवा. खाली तुम्हाला मित्रांनो पदसंख्या आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी दिलेल्या आहेत.
तर मित्रांनो, हे आरक्षणाचे सर्व पॉईंट तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. ओके, इथे महिला आरक्षणाबद्दल माहिती दिली आहे. महिलांसाठी आरक्षित पदांकरिता दावा करणाऱ्या उमेदवारांनी महिला आरक्षणाचा लाभ घ्यावायचा असल्यास त्यांनी अर्जामध्ये न चुकता महाराष्ट्राचे अधिवास असल्याबाबत प्रमाणपत्र सादर करावे. ओके, तर मित्रांनो, जे फिमेल कॅन्डिडेट आहेत, तुम्हाला जर महिला आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट आहे ते असणं आवश्यक आहे. ओके, तर हा पॉईंट इथे दिलेला आहे. बाकी तुम्हाला खाली खेळाडू आरक्षण, नंतर दिव्यांग आरक्षण, ओके, हे सर्व पॉईंट तुम्हाला दिलेले आहेत. ओके, तर हे मित्रांनो तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत तुमच्या लेवलला. ओके, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही कोणत्या आरक्षणामध्ये येता, ओके, तर त्या आरक्षणाचे सर्व पॉईंट तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. खाली तुम्हाला अनाथ आरक्षणाचे पॉईंट दिलेले आहेत. नंतर माजी सैनिक आरक्षण हे सर्व पॉईंट दिलेले आहेत. प्रकल्पग्रस्तांसाठी आरक्षण दिलेलं आहे, भूकंपग्रस्तांसाठी. ओके, तर मित्रांनो तुम्हाला जर या आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ओके, हा पण पॉईंट लक्षात ठेवा. खाली पार्ट टाईम एम्प्लॉयबद्दल माहिती दिलेली आहे, पदवीधर अंशकालीन उमेदवार. ओके, नंतर मित्रांनो इथे टंकलेखन म्हणजे तुमचे टायपिंगचं जे सर्टिफिकेट आहे त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. टंकलेखन अर्हता धारण करण्यातून तात्पुरती सूट. तर मित्रांनो ही जी सूट आहे तर ती माजी सैनिक उमेदवार आणि जे अनाथ उमेदवार आहेत त्यांना जे आहे ते हे इथे सूट देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो तुम्ही 2 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही 2 संधीमध्ये हे जे सर्टिफिकेट आहे ते देऊ शकता. ओके, माजी सैनिक आणि अनाथ उमेदवार, तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे. खाली तुम्हाला मित्रांनो काही अटी व शर्ती दिलेल्या आहेत. ओके, तर हे तुम्हाला सर्व वाचून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो हे सर्व पॉईंट तुम्ही वाचून घ्यायचे आहेत. ओके, नंतर खाली जर मित्रांनो इथे तुम्हाला निवड सूचीची कालमर्यादा हे पॉईंट दिलेले आहेत. नंतर मित्रांनो खाली तुम्हाला कागदपत्रे पडताळणी वेळेस विहित कागदपत्रे प्रमाणपत्र सादर करणे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळेस कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते संपूर्ण लिस्ट इथे दिलेली आहे. ओके, तर ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला बघून घ्यायची आहे. तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते बघून घ्यायचे आहेत. ओके, आणि ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळेस लागणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती जी आहे ती बघितली आहे, जी इम्पॉर्टंट माहिती आहे. ओके, बाकीचे पॉईंट तुम्हाला तुमच्या लेवलला ते वाचून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो I hope तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. तर मित्रांनो आपल्या चॅनल जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा संपूर्ण माहिती आपण व्हिडिओ बनवणार आहे, तर तुम्हाला ते व्हिडिओ भेटून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ भेटत राहतात. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.